रामकृष्ण हरी. मी विठ्ठल काळोखे, देहूचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. कॅडबरीसारख्या एका इंटरनॅशनल कंपनीत गेले अडतीस वर्ष काम करत होतो, रिटायरमेंट झालं. गेली बावीस वर्ष माझ्या आयुष्यातले रोज या भंडारा डोंगरावर दोन तास देतो आहे आणि जे भाविक maharashtra तून इथं दर्शनासाठी येतात महाराजांच्या, त्यांच्यासाठी एक पाच पाच मिनटं माहिती सांगतोय. ती पाच मिनटाची माहिती आपल्यासाठी. आपण देहूमध्ये मुख्य मंदिरात गेल्यानंतर पहिल्यांदा आपलं विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं सर दर्शन होतं. ती स्वयंभू मूर्ती आहे. तुकाराम महाराजांच्या आठ पिढ्या अगोदर महाराजांचे जे पूर्वज होते विश्वंभर महाराज, त्यांच्या शुभहस्ते तिथल्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. त्या मूर्त्या फक्त देहूमध्ये एकत्र आहेत. तुम्ही जर पंढरपूरमध्ये गेलात तिथे एकत्र नाही आहे. म्हणून महाराज एका अभंगात म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, नांदे तेथे देव पांडुरंग. पंढरीचं दैवत देहूला नांदायला आलं असं म्हटलं जातं. पुढं आपलं शिळा मंदिराचं दर्शन होतं. शिळा मंदिराचा अर्थ असा आहे की चौदा जून दोन हजार बावीसला नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या मंदिराचा लोकार्पण सोहळा केला ते मंदिर. त्याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज तेरा दिवस ज्या दगडावर बसले होते तो दगड आनंद डोहापासून उचलून मुख्य मंदिरात दर्शनासाठी नेला, म्हणून शिळा मंदिर. पुढं आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित गाथा तुम्हाला त्या मंदिरात पाहायला ठेवलेल्या आहेत. गाथेचे अनेक वैशिष्ट्य आहे. जाता जाता एक वैशिष्ट्य आपल्यासाठी सांगून जातो. तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंगातील चरणातील एखादा शब्द घ्यावा, त्या शब्दांवर तासन तास चर्चा करावी, त्या शब्दाच्या अंतरंगात डोकवण्याचा प्रयत्न करावा, अनपेक्षित असा आनंदाचा आपल्याला खजिना भेटावा. एक शब्द अनेक शब्दांचं एक वाक्य, एका वाक्याचा प्रबंध म्हणजे तुकोबाचे अभंग. अठराशे अठ्ठावन्नला मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. त्यावेळेचे कुलगुरू किंवा डायरेक्टर होते अलेक्झांडर ग्रँट नावाचे आणि मुंबईचे गव्हर्नर होते बार्टल फ्लेअर नावाचे. या दोन इंग्रज अधिकाऱ्यांनी आपल्या मराठी माणसांकडून, त्यावेळेचे काही तज्ज्ञ असतील त्यांच्याकडून गाथा समजून घेतली. गाथा समजून घेतल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी ताबडतोब निर्णय घेतला आणि ब्रिटिश सरकारला त्या काळात एक पत्र लिहिलं, आम्हाला गाथा छापायची चोवीस हजार रुपये पाहिजे. विशेष म्हणजे त्या पत्राची दखल त्या काळच्या ब्रिटिश सरकारने घेतली. अलेक्झांडर ग्रँटला नगद चोवीस हजार रुपये दिले. पहिली टाईप करून गाथा एका ब्रिटिश अधिकाऱ्यांनी छापली, त्याचं नाव अलेक्झांडर ग्रँट. मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर उजव्या हाताला तुकाराम महाराजांचं राहतं घर आहे, जन्मघर आहे. महाराजांचा जो कार्यकाल आहे तो सोळाशे आठ ते सोळाशे एकोणपन्नास. मंदिराच्या मागच्या बाजूला इंद्रायणी नदी आहे. ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा जन्म कनकाईच्या पोटी पाहिला, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांची पांडुरंगाची भक्ती पाहिली, त्याच इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढे गेली. संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढे गेली. छत्रपती संभाजी राजाचं बलिदान सुद्धा या इंद्रायणी माईने पाहिलं. ही इंद्रायणी नदी लोणावळ्याच्या पुढं कुरवंडे म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथून तिचा उगम आहे. लोणावळा मार्गे कामशेत मार्गे देहू, देहूवरून आळंदी, आळंदीवरून तुळापूर, तुळापूरला भीमा भामा आणि इंद्रायणी तीन नद्यांचा संगम होतो आणि पुढं मग ती नदी उजनी धरणाला मिळते.
तुकाराम महाराजांची गाथा जिथं बुडवली त्या ठिकाणी अकरा कोटीचं गाथा मंदिर झाले. महाराजांचे चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग तिथं मार्बलच्या दगडात कोरलेले आणि ते काम विशेष म्हणजे राजस्थानी कलाकारांनी केलेले. मुख्य मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर ते ठिकाण आहे. मंदिराच्या गेटवर तुम्ही गाथा मंदिराच्या गेटवर थांबला किंवा मुख्य मंदिराच्या पाठीमागं आला आणि इकडं पश्चिमेला जर पाहिलं तर हा भंडारा डोंगर दिसतो. हा देहूपासून सात किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून आत्ता आपण दोन हजार सदुसष्ट फुटावर आहोत. छत्रपती शिवराय आणि तुकाराम महाराज यांची एक काळ इथं भेट झाली, त्याचा हा साक्षीदार डोंगर आहे. आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला, तो प्रसंग या परिसरात घडलेला आहे. तुकाराम महाराजांच्या अंतःकरणातील महत्त्वाचं स्थान हा डोंगर होता. त्याचं कारण महाराजांना जे काही सुचलं, अनुभूती आली, गाथेची निर्मिती झाली, शब्दांचा जन्म झाला, ती ही जागा. पलीकडच्या बाजूला भामचंद्र डोंगर आहे. महाराजांना साक्षात्कार झाला तो डोंगर, तो देहूपासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. इकडं देहरोडजवळ घोरावडेश्वर डोंगर आहे. तीन पवित्र डोंगरांचं दर्शन तिथून होतंय. तुकाराम महाराज जिजाबाईंना म्हणजे आपल्या पत्नीला कधीच सांगून जात नसत कोणत्या डोंगरावर चाललोय. तुकाराम महाराज सकाळी उठायचे, विठ्ठल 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 करत न सांगता निघून यायचे. दुपारच्या वेळेला आई साहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायच्या, वेशीपशी यायच्या. वेशीपशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधानी, रस्ते नव्हते, डोंगरावर यायच्या. आणि इथे जे नांदुरकीचं झाड आहे त्या झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जीव घालायच्या, स्वतः जेवायच्या आणि निघून जायच्या. आईचं आई पण आणि बाईचं बाई पण त्या माऊलीला कळलं होतं, म्हणून सात किलोमीटर यायच्या आणि सात किलोमीटर जायच्या, चौदा किलोमीटर प्रवास करायच्या. म्हणून या आईसाठी दोन ओळी. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हातानाची, चिंता फक्त आपल्या घरधन्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाट तिनं सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड. उशीर झाला घरधन्याला छाती तिची दडदडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. तर तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते ठिकाण देहूच्या बसस्टॉपजवळ आहे. तिथे एक नांदुरकीचं झाड आहे, झाडाचं नाव आज लक्षात ठेवा. तुकाराम बीजेला जे व्हायब्रेशन होतं ते झाड तिथे मार्च महिन्यामध्ये साधारणतः तो सोहळा येतो तुकाराम बीज, अडीच लाख लोक असतात.
त्यांना देवे रचला पाया तुका झाला से कळस. ही संत बहिणाबाई शेऊरकरांची रचना. संत बहिणाबाई या तुकाराम महाराजांच्या काळातल्या त्यांच्या शिष्य होत्या. अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी भागवत धर्माची निर्मिती झाली आणि भागवत धर्माची निर्मिती झाल्यानंतर या भागवत धर्माचा पाया संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचला आणि कळस होण्याचं परमभाग्य जगद्गुरु तुकोबारायांना लाभलं. मग तुकाराम महाराजांच्या या भक्तीच्या सोहळ्याला पंढरीचा, विटेवरचा, सावळ्या रंगाचा सगुण रूप धारण केलेला परमात्मा पांडुरंग इथं धावून आला. ती ही भूमी तुकाराम महाराजांनी नामस्मरण चिंतन केल्यामुळं ही चिंतनमय भूमी, देवभूमी, साधना भूमी. म्हणून ट्रस्टींच्या मनात विचार आला, अनु रेणू तोकडा तुका आकाश एवढा. मग तुकाराम महाराजांचं इथं जे मंदिर बांधायचं ते कसं असावं? आकाशाला भिडणारं असावं, कमीत कमी त्यांच्या नावाला शोभणारं असावं. म्हणून दोन हजार सोळा साली या मंदिराचं भूमिपूजन झाला. दीडशे कोटीचा प्रकल्प हाती घेण्यात आला. गुजरातलं जे अक्षरधाम मंदिर आहे तसंच मंदिर इथं होतं आहे. सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज नावाची कंपनी आहे, जी कंपनी अयोध्येचं राम मंदिर करते, ज्या कंपनीनं सोरटी सोमनाथाचं काम पूर्ण केलं आहे. हिंदूंची जवळजवळ चाळीस मंदिरं बांधली. इथं सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आत्तापर्यंत पन्नास टक्के काम झाले, काम स्लॅबवर आलेले. उर्वरित काम दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचा ट्रस्टचा संकल्प आहे. आपल्याला विनंती, आपली इच्छा झाली अंतःकरणात आलं तर हे मंदिर रामाचं जसं अयोध्येचं मंदिर झालं तसं तुकारामाचं हे मंदिर होणार आहे. आपणाला पुन्हा एकदा विनंती, आपण या मंदिरासाठी सरळ हाताने मदत करा. एक पवित्र पावती कधी आला इथं तर घेऊन जा. एक शेर आठवला, एक शेर आपल्यासाठी. हरी भरी पेड़ पर सुखी डाली नहीं होती, हरी भरी पेड़ पर सुखी डाली नहीं होती, मुस्कुराते हुए ओठों पर कभी गाली नहीं होती. जो बंदा झुक जाता है तुकाराम महाराज के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. रामकृष्ण हरी.